गोंदिया जिल्ह्यातील दासगाव येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं गोंदिया जिल्हा हादरून गेलाय. पोटच्या मुलानंच आपल्या आईची हत्या केल्याचं समोर आलंय. खर्चासाठी पैसे न दिल्याच्या रागातून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हत्या केल्यानंतर त्यांना नातेवाईकांना नैसर्गिक मृत्यू असल्याचं सांगितलं आणि अंत्यसंस्कार केला. मात्र पोलिसांना संशय आला आणि मुलाला ताब्यात घेत चौकशी केली असता सत्य समोर आलंय. पुढे आलेल्या माहितीनुसार मृतकाचं नाव भारती सहारे असं आहे. खर्चासाठी त्यांनी आपल्या मुलाला पैसे न दिल्याच्या रागातून मुलानंच गळा दाबून आणि डोके जमिनीवर आपटून जन्मदात्या आईचा जीव घेतल्याचं समोर आलंय. भारती सहारे आपल्या 17 वर्षीय मुलासोबत राहत होती. तिच्या पतीच्या निधनानंतर ती गावातच नड्डे आणि अंडी विकून आपला उदरनिर्वाह करत होती. भारतीला तिचा मुलगा नेहमी खर्चासाठी पैसे मागत होता. पैसे मागण्यावरून 26 जूनच्या रात्री दोघा मायलेकांमध्ये वाद झाला. या वादात मुलानं आईचा गळा आवळून डोके जमिनीवर आपटले आणि यामुळे डोक्यात अंतर्गत रक्तस्राव झाला आणि मेंदूत रक्त गोठून तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर त्यांना नातेवाईकांना आईचा नैसर्गिक मृत्यू झाला असल्याचं सांगितलं आणि अंत्यसंस्कार केले. मात्र पोलिसांना संशय आल्यानंतर खड्ड्यात पुरलेले मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि त्यानंतर या घटनेचं बिंग फुटलं. या घटनेसंदर्भात रावणवाडी पोलिसांनी 17 वर्षीय विधी संघर्षित मुलावर भारतीय न्याय संहिता कलम 103 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल केला आहे.